बहुजन विद्यार्थी संघटनेचा इशारा, खुरावले वाघोशी रस्ता दुरुस्त करा, अन्यथा 22 सप्टेंबरला उपोषण. पाली वाघोशी, Amit Gaikwad. खुरावले फाटा ते वाघोशी हा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून बांधण्यात आला असला तरी तो सुरुवातीपासूनच खड्डेमय व दयनीय अवस्थेत आहे. दररोज शेकडो नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला आणि शेतकरी या रस्त्यावरून प्रवास करतात. मात्र खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका वाढला असून ग्रामस्थांचे हाल होत आहेत. शासनाने लाखो रुपये खर्च केल्याचा दावा केला असला तरी कामाचा दर्जा अत्यंत खराब आहे. या रस्त्याच्या दुर्दशेविरोधात बहुजन विद्यार्थी संघटनेने तीव्र संताप व्यक्त करत सप्टेंबर 22 रोजी ठाम उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. नागरिकांच्या सोयीसाठी केलेले काम भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणामुळे निष्फळ ठरले आहे. पावसाळ्यात तर खड्डे इतके गंभीर झाले आहेत की वाहनचालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. बहुजन विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष Amit Gaikwad यांनी अधिकाऱ्यांना निवेदन देऊन काही स्पष्ट मागण्या केल्या आहेत. दोषी कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावे. कंत्राटदाराचे डिपॉझिट रद्द करून परत करू नये. खड्डे भरण्याच्या नावाखाली मागील 5 वर्षांत लावलेली बिले थांबवावीत. शासनाचे सर्व पैसे थेट दर्जेदार रस्ता दुरुस्तीसाठी वापरावेत. या मागण्या तात्काळ मान्य न झाल्यास सोमवार 22 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता खुरावले फाटा येथे उपोषणाला बसणार असल्याचं Amit Gaikwad यांनी ठामपणे सांगितलं. यामुळे रस्त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्या प्रशासनावर दबाव निर्माण होणार आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा कार्याध्यक्ष निशांत पवार, महाराष्ट्र कमिटी सदस्य रमेश जाधव, तालुका कार्याध्यक्ष विवेक रोकडे, माजी तालुका अध्यक्ष राहुल कांबळे आणि तालुका संपर्क प्रमुख चेतन भालेराव आदी पदाधिकारी उपस्थित होते. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. यामुळे शालेय मुलांचे जीव धोक्यात आले आहेत, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे, तर रुग्णवाहिकांना देखील या मार्गावरून प्रवास करणे धोक्याचे ठरत आहे. त्यामुळे ही समस्या केवळ विकासाची नसून ती थेट ग्रामस्थांच्या जीवनाशी संबंधित असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे.
विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून सुधागड तालुक्यातील खुरावले फाटा, भैरव फाटा ते वाघोशी, कुंभारघर या रस्त्याची झालेली दुरावस्था ही पाहता अत्यंत दयनीय आहे. शासनाचे जवळजवळ 2 करोड रुपये त्या कंत्राटदाराने खाल्लेले आहेत आणि आम्ही गेली 5 वर्ष 2021पासून ते आज 2025च्या शेवटापर्यंत आम्ही केवळ खड्ड्यांचाच प्रवास केलेला आहे आणि आमच्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. त्या रस्त्यावरनं प्रवास करणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, ग्रामस्थांना न्याय मिळाला पाहिजे. याकरता आज आम्ही मुख्यमंत्री ग्रामसडक रस्तेच्या अधिक कार्यालयामध्ये आज आम्ही भेट दिलेली आहे. आमच्या समवेत आमच्या संघटनेचे निशांतजी पवार आहेत, आमच्या संघटनेचे विवेकजी रोकडे आहेत, आमच्या संघटनेचे रमेशजी जाधव आहेत, संघटनेचे माजी तालुका अध्यक्ष आमचे राहुल कांबळे आहेत, आमच्यासोबत आमचे डॅशिंग नेतृत्व चेतन भालेराव आहेत. आम्ही सर्वजण या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला आता सांगितलेलं आहे की या कंत्राटदाराला आपण काळ्या यादीमध्ये टाकावं.
आणि याचं कुठलंही बिल, जे पैसे त्यांनी खड्डे भरण्याच्या नावाखाली बिलं लावलेली आहेत, तो कुठलाही बिल किंवा त्यांनी त्याची जी डिपॉझिटची रक्कम आहे ती देखील त्याला पुन्हा परत मिळू नये आणि तो सर्व पैसा आमच्या रस्त्याच्या रस्ता दुरुस्तीसाठी वापरण्यात यावा, त्या कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावं, अशा प्रमुख मागणीसाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. दिनांक 22 रोजी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून आम्ही सर्व व पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांना घेऊन आम्ही त्या ठिकाणी खुरावला फाटा या ठिकाणी आमरण उपोषण करणार आहोत असं या ठिकाणी सांगतो. शासनाने आता तरी डोळे उघडावे ही विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय शिवराय. धन्यवाद. हे आमचा रस्ता, मुळात आमचा रस्ता जो आहे ना तो तुम्ही PWD कडे वर्ग करा.
नाही, आम्ही ते जर घेत असतील की आजच्या डेटला वर्ग करते, मी फॉलोअप करते त्याचं सगळं आणि वर्ग करते काम आणि लगेच करते.
हा.
तुम्ही आमदार साहेबांकडे फॉलोअप करा, कुठल्या स्कीममध्ये टाकून घ्या, ZP कडे किंवा PWD कडे.
हा मॅडम ऐका, मी 22 तारखेला उपोषणाला बसतोय.
हा, तुम्ही कधी तुमचा फॉलोअप घेताय, कधी घ्यायचं तेव्हा घ्या, आम्ही उपोषणाला बसतोय.
मी आज तुम्हाला पत्र देतोय. 22 तारखेला माझं आमरण उपोषण आहे.
करा. हे बघा, मी तुम्हाला एक सांगते, आमची चर्चा होत नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरला आम्ही पत्र देत नाही, त्याच्या आम्ही मागे
तुम्हाला म्हणा काय करायचं ते करा, आम्ही आमचं
मुळात तुम्हाला त्या
बांधला तेव्हा त्या रस्त्यांवरून क्रशर नव्हते, तिथं झाले तो एवढ्या
मूर्ख, सॉरी पण मूर्ख आहे तो कॉन्ट्रॅक्टर. तुम्हाला सांगतो, मूळ कॉन्ट्रॅक्टर तर तिथं पोहोचलाच नाही.
जरा मॅडम फोन, जरा फोन चालू आहे.
त्याच्यानंतर जो कॉन्ट्रॅक्टर सब. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.